श्रोते हो, आपण ट्यून आहात ninety point eight F M कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. आजच्या लेखाचे शीर्षक आहे पाट पंगत डायनिंग टेबल. या शीर्षकावरून तुमच्या लक्षात आले असेलच की आजच्या लेखाचा प्रमुख गाभा आहे जेवण. जेवण हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग. त्यासाठीच तर ही सगळी धावपळ, मेहनत चाललेली असते. पण ही जेवणाची क्रिया पाट पंगत यावरून डायनिंग टेबल आणि त्याही पुढे जाऊन टी व्ही समोर केव्हा स्थिरावली बरे? वाचूया या लेखातूनच. लेखाचे शीर्षक आहे पाट पंगत डायनिंग टेबल ते कुठेही. आमच्या लहानपणी मुकाट्याने जेव बरं आणि नंतर काय ती बडबड कर, हे वाक्य जेवताना कमीत कमी एकदा तरी आईच्या तोंडातून यायचंच. म्हणजे जेवायला आम्ही सगळे एकत्र पाटावर बसायचो. पण आजच्यासारखं गप्पा मारत, हास्य विनोद करत जेवण अजिबात होत नसे. बोलत बसलं की जेवढं अन्न कमी जातं पोटात ही आयांची धारणा होती. त्यामुळे मोजकंच आणि जरुरीपुरतं बोलायचं आणि व्यवस्थित पोटभर जेवायचं. माझ्या डोक्यात काही ना काही सुरू असायचं आणि मला खूप काही सांगायचं आणि विचारायचं असायचं. पण जरा बोलणं वाढलं की आईचा आवाज यायचा, आधी मुकाट्याने जेव बरं. आपल्याला बोलायला देत नाही म्हणून वाईट वाटायचं. क्वचित रागही यायचा. पुढे मोठं झाल्यावर यामागचा आईचा उद्देश कळायला लागला. आपल्या पोटात पुरेसं अन्न जावं, गप्पांच्या नादात खाण्याकडे दुर्लक्ष होऊन आपण अर्धपोटी राहू नये, हा स्वच्छ निखळ हेतू असायचा. आ मु जे ब म्हणजे आधी मुकाट्यानं जेव बरं. घरातल्या स्त्रिया, आजी, आई, ताई सकाळपासून स्वयंपाकघरात कामात असायच्या. त्यात सणवार असला की गोडाधोडाचं जेवण म्हणजे आणखी काम वाढायचं. वेळेवर स्वयंपाक करण्याच्या गडबडीत त्यांच्या पोटात काही गेलेलं असायचं नसायचं कोण चौकशी करणार? जुना काळ, त्यांनाही भूक लागलेली असायची. पुरुष मंडळींची पंगत उठल्यावर यांची पंगत बसणार. बरं, पुरुष मंडळी काय, जेवून झालं की अब्ब ढेकर देऊन दिवाणखान्यात पाय पसरून बसायची किंवा जरा आडवी व्हायची. स्त्रियांचं जेवून झालं, आवराआवर झाकपाक करून जरा पाय लांब करेपर्यंत पुरुष मंडळींची डुलकी झालेली असायची की चहाचं आधण चुलीवर, सॉरी गॅसवर ठेवावं लागायचं. चहा तूच घे रे करून आणि माझाही करून ठेव, फार दमायला झालंय आज, मी पडते जरा. हे ऐकण्याचे दिवस आलेले नव्हते. अर्थात हे किती चुकीचं आणि किती बरोबर, म्हणजे पुरुषांनी काहीही न करणं म्हणतोय मी, गैरसमज व्हायचा उगीच. हा एक मुद्दा होताच. तर सांगत काय होतो की मुकाट्याने जेव बरं यामागे एवढं सगळं वास्तव होतं. हे मुकाट्याने जेव बरं पुढच्या आणि आजच्या काळात कुठच्या कुठे वाहून गेलं. एकत्र जेवायला बसायची प्रथा पाटावरून उंचावर म्हणजे डायनिंग टेबलवर आली खरी, फक्त त्यामधला मुकाट्याने हा शब्द जाऊन गप्पा गोष्टी हा शब्द प्रवेशला. हळूहळू पुरुष मंडळींच्या पंक्तीनंतर त्यांना मनापासून वाढून त्यानंतर जेवणारी स्त्री मंडळीसुद्धा सगळ्यांबरोबर जेवायला बसू लागली. अन्नाची भांडी टेबलावरच घेऊन आपल्याला जे हवंय ते प्रत्येकजण वाढून घेऊ लागला. गप्पा गोष्टी मज्जा करत जेवणं तासन तास चालू लागली. अर्थात जेवणानंतरची स्त्रियांना करावी लागणारी आवराआवर मात्र कमी झाली नाहीच. फरक इतकाच पडला की सारखं ओणवं होऊन वाकून वाढण्याची आणि सगळी भांडी उचलण्याची, जमीन पुसून घेण्याची कंबरमोड कसरत मात्र कमी झाली. आवरणं वरच्यावर होऊ लागलं. इथपर्यंत सगळं ठीक होतं. पुढे मात्र टेलिव्हिजन नावाच्या इडियट बॉक्सने आणि त्यानंतर मोबाईल नावाच्या गॅजेटने संपूर्ण कौटुंबिक आनंदाची वाटच लावून टाकली. पाठ संस्कृतीचे अवशेष क्वचितच कुठे दिसत होते. परंतु कुटुंबातल्या सगळ्यांनी सकाळचा ब्रेकफास्ट, दुपारचं किंवा रात्रीचं जेवण तरी एकत्र बसून गप्पा मारत करण्याची डायनिंग टेबल संस्कृतीसुद्धा आज अज्ञातवासी झाली आहे.
एकतर घरं विभक्त झाली, त्यामुळे घरातली मोठी टेबलं लहान आणि घडीची झाली. दोन किंवा चार माणसं बसू शकतील एवढीच, पण ती सुद्धा एकावेळी उपस्थ असतील तर बसणार ना. या टेबलांवर जेवणाव्यतिरिक्त अनेक गोष्टी ठेवलेल्या असतात. सकाळचा ब्रेकफास्ट, टीव्हीच्या बातम्या पाहत अथवा आपल्या बेडरूममध्ये किंवा नजर लॅपटॉपवर ठेवून किंवा उभ्या उभ्याच केला जातो. तोही उशीर झालाय मी पळतो असं म्हणत अर्धा डिशमध्येच उरतो. जेवणाची तर वेगळीच गंमत असते. घरातलं लहानसं डायनिंग टेबल आणि खुर्च्या बिचाऱ्या कुणी जेवायला येईल आपल्याजवळ म्हणून आतुरतेने वाट पाहत असतात, पण कुणीही येत नाही. जेवणाचं ताट मांडीवर घेऊन टीव्हीवर नजर खिळवून कानाला लावलेल्या मोबाईलवर बोलत आणि मधूनच एक घास घेत, तर कुणी आई जमिनीवर फतकल मारून लहानग्यांना कार्टून फिल्ममध्ये गुंतवून घास तोंडात कोंबत, तर कुणी डाव्या हाताने चॅटिंग करत उजव्या हाताने जेवत असतात. आपण काय खातोय, किती खातोय, कुणाला किती भरवतोय याचं कुणालाच भान नसतं. ताटात काही आहे नाही, काही हवंय नकोय याचीही शुद्ध नसते. घरातली करती स्त्री सगळ्यांना सांगून सांगून कंटाळलेली असते, त्यामुळे तिनेही सांगणं सोडून दिलेलं असतं. अनेकदा स्वयंपाक करताना तिला कुणा मैत्रिणीचा किंवा माहेरचा फोन येतो आणि ती त्यामध्ये एवढी गुंगून जाते की कुकरच्या शिट्ट्या, जळणारी फोडणी, तापून उकळी आलेलं दूध आणि टीव्हीचा आवाज यामध्ये तिला काहीही ऐकू येत नाही. वैतागत गॅस बंद करून आणि दुसऱ्या खोलीत जाऊन ती आनंदाने फोनवर बोलू लागते. पाठ संस्कृतीमध्ये मुकाट्याने जेव बरं असलं तरी सगळे एकत्र बसलेले असायचे. जेवायला सुरुवात करण्यापूर्वी हात जोडून श्लोक म्हणायचे, मगच पहिला घास घ्यायचा. थोडंफार तरी बोलणं व्हायचं. पानातल्या पदार्थांचं कौतुक होत होतं. त्यात काय कमी जास्त झालंय ते चव घेऊन सांगितलं जात होतं. श्रमून कुटुंबातल्या गृहिणीने रांधलेल्या स्वयंपाकाचं सार्थक झाल्याचं तिला जाणवायचं. पुढे अगदी डायनिंग टेबल संस्कृतीत सुद्धा जेवताना हा पदार्थ खूप दिवसांनी झाला नाही, किंवा हल्ली तो तमुक पदार्थ तू करतच नाहीस, किंवा तुझ्या हातच्या त्या पदार्थांची सर कशा कशाला नाही, आज हे अगदी चविष्ट झालंय, कणभर मीठ हवं होतं का गं, अशी पोट भरून मनापासून प्रशंसा कौतुक होत होतं. आता कुणी म्हणत बापडे की भोळ्या बायकोला हरभऱ्याच्या झाडावर चढवून आपल्याला हवंय ते मिळवायचे. बायको आणि भोळी जुळतं तरी का हे? उगाच आपलं. काही लोकांना ना जाऊ दे. तर मुद्दा काय की खरंच आज हा आनंद संपत चाललाय का? घरातल्या अस्सल चवीच्या जेवण खाण्याच्या पदार्थांपासून आपण दुरावत जातोय आणि घरगुती पदार्थांचे माहेरघर अशा होणाऱ्या जाहिरातींकडे आकृष्ट होतोय का?
हॉटेल संस्कृतीला नको इतकं स्थान आपल्या आयुष्यात आणि पोटात दिलं जातंय का? त्या चवींना आपलंसं करत आणि घरातल्या पारंपरिक चवीच्या पदार्थांना नाक मुरडत वाढदिवसाला होणारा औक्षण, मुद्दाम बनवलेलं गोडधोड, सगळ्यांनी एकत्र बसून कौतुकासह झडणारी मेजवानी या आनंदाला पारखे होत हॉटेलमध्ये जन्मदिवस साजरे करतोय आणि यथेच्छ हादडून आणि भरमसाठ बिल भागवून जराही तृप्त न होता पोटाचे आजार मात्र लावून घेतोय का? काय बरोबर आणि काय चूक, योग्य काय अयोग्य काय याचा विचार करायलाही आता वेळ मिळत नाही, इतके आपण पळत सुटलोय. आजच्या बुफेच्या या काळात त्या पंक्तींची, पदार्थांची आठवण येते आणि खूप वाटतं त्या लोपलेल्या संस्कृती पुन्हा याव्यात, पण प्रत्यक्षात घडत मात्र काहीच नाही. मग जुन्या आठवणी काढत भूतकाळात रमत राहायचं इतकंच हाती उरतं. श्रोते हो, लेख ऐकल्यानंतर आज बुफेच्या काळातील पदार्थांची हेळसांड बघितली की लेखकाला पूर्वीची पाट पंगत आठवून खंत वाटत राहते. पण खंतावून आठवणीत रमण्यापेक्षा पुन्हा जुनी पद्धत शक्य असेल तेव्हा आणि शक्य असेल तिथे आणून हसत खेळत एकत्र जेवणातील मजा लुटायला काय हरकत आहे? एवढा बदल आपण ठरवलं तर नक्कीच करू शकतो. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.